हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. आणि मी व्हिडिओ चालू केला <laughs> गाडीवर बसल्यावर, पण मला माहीतच नव्हतं मी आरशामध्ये दिसते. आणि मी त्यांना म्हणलं, आई मी आरशामध्ये दिसते पुढं, तर हसले चौधरी साहेब. तर आज आम्ही चाललोय दोघं जण करमाळ्याला. तर करमाळ्याला जाण्यासाठीच काल पण सुट्टी घेतली होती, आज पण सुट्टी घेतलेली, पण काल पेरायच्या गडबडीमध्ये आम्हाला जाता आलं नाही. आणि हे आहे बघा आमचं चौधरी हॉटेल, म्हणजे माझ्या दिराचं हॉटेल आहे ते. <laughs> तर करमाळ्याला जाण्यासाठीच खास सुट्टी घेतली होती, पण काल जाता आलं नाही म्हणून आज परत सुट्टी घ्यावी लागली त्यांना. आणि पोचलोय आम्ही करमाळ्यामध्ये, पण गाडीवरून येताना ना हा असा अवतार होऊन जातो. आणि शक्यतो जेवढी माझ्याच्यानी होतील तेवढी कामं तर माझी मी करून घेत असते, पण ज्या ज्या कामांसाठी चौधरी साहेब गरजेचे त्या कामासाठी त्यांना सुट्टीच घ्यायला लागते, पर्यायच नसतो दुसरा. एकतर त्यांना सुट्टी भेटत नाही आणि ही अशी वरचीवर सुट्टी करायला लागते त्यांना. तर ज्या कामासाठी सुट्टी घेतली होती ते काम तर झालं नाही, म्हणजे 2-3 दिवस अजून डिले होणार आहे ते काम. मग काय आता चालू माघारी. आज बाजार दिवस पण नव्हता की काय सामान वगैरे घ्यावं. मला मसाला बनवायचा आहे, मिरच्या घ्यायच्यात, पण बाजार नसल्यामुळं मी मिरच्या घेतल्या नाहीत, कारण दुकानातून आहे ना मिरच्या थोड्या महाग मिळतात आणि नरम मिरच्या मिळतात, आणि बाजारात म्हटल्यावर वाळलेल्या चांगल्या मिरच्या मिळतात. तर जाता जाता मनात आलं बॅटरी घ्यावी एक, म्हणजे लॅम्प टाईप स्टँडवाली बॅटरी, पण ती काय बॅटरी भेटली नाही. त्यांनी दुसऱ्याच बॅटऱ्या दाखवायला सुरुवात केली. शेतकरी आहे म्हणताना त्यांना वाटलं शेतात भरण्याला वगैरे जाताना लागतात, तशी बॅटरी दाखवायला चालू केल्या त्यांनी. तर तशी काय बॅटरी मला नव्हती पाहिजे, म्हणून मग बॅटरी पण रहित केली. आणि येता येता फालुद्याची गाडी दिसली जवळच, मग एक एक बदाम शेक घेतला दोघांनी. तसं ऑलरेडी करमाळ्यामध्ये आम्ही मिसळपाव खाल्ला होता, पण म्हटलं चला आता एकदा पावसाळा लागल्यावर परत आईस्क्रीम, कोल्ड्रिंक्स कोणतेच घेता येणार नाहीत ना, म्हणून मग म्हटलं जास्त पाऊस पडायच्या आधी एकदा घेऊया चला. आणि हे आता निघाले होते आम्ही आमच्या घरी, पण गाडीवर बसायचं आणि चौधरी साहेबांच्या पाठीमागं बसायचं आणि व्हिडिओ शूट करायचा म्हणजे खूप रिस्की काम आहे. एकदा हायवेच्या स्पीडला लागले ना की त्यांना काही घेणं देणं नसतं, पाठीमागं व्हिडिओ काढते का काय करते का. आणि हा बघा असा अवतार होऊन जातो, गाडीचं स्पीड फास्ट आणि ही पळवायची आणि व्हिडिओ काढायचं शक्य नसतं.
हे काय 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 बिस्किट पाहिजे तुला? कसं कळतं रे मी तुला बिस्किट आणले म्हणून? हा, कसं समजतं?
ठीक आहे, खा खा घे. <laughs> थांबा देते मी तुला, थांब. म्हणजे शोना गो, बिस्किट पाहिजे, बिस्किट पाहिजे. वग म्हणे तुला पण खाऊ पाहिजे. चिंकी चिंकी वरडतात अजून तिकडं, त्यांना काय कमी पडले काय माहिती. अरे चावून खा, चावून खा.
बस की आता शेरू, अख्खं संपवणार रे, सगळं संपवायचं आहे. संपला आता, संपला. संपला आता. जा जा पाणी पिऊन ये, जा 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 पाणी पिऊन ये. हा संपला आता, संपलं बाबू, बाबू संपलं, ऐकत जावं. पाहिजेच का, पाहिजेच का तुला? बाद झालं सरक. दोन खा आता. शोधतोय बिस्किट कुठे गेलं म्हणून. बस झालं ना, एका वेळेला अख्खा पुडा खाणार का? दहावाला पुडा आणलाय तो. लागले कामाला. दम धीर चैन काय सुद्धा नाही, तोंड सुद्धा धुतलं नाही अजून आल्यावर बाहेरनं. पावसाला उडीत भिजायला वाळायला घातलेली आहेत मी. तर त्यानंतर थोडा वेळ लोळली आल्याच्या नंतर करमाळ्यावरून, आणि नंतर ते केस विस्कटलेले थोडे बांधले. काय होते हल्ली काय मग मला समजतच नाही. माझ्या ना मला झोप नाही लागत, म्हणजे मेंदूला झोप नाही लागत अजिबात. पण हे ना माझ्या पापण्या जड झालेल्या असतात, उगं वाटतंय सारखं डोळे मिटून पडून राहावं. आणि असं पण नाही की अशक्तपणा आलाय, थकवा येतोय, अजिबात नाही. फक्त आणि फक्त पापण्या जड होत आहेत, कशाने काय समजतच नाही. तर चला आता निघाली शेतामध्ये, गुरांना वैरण वगैरे करून घेतलेली आहे. आणि चौधरी साहेब मगाशीच गेले. काल पेरलेल्या रानामध्ये ना दंड पाडायचे होते, म्हणजे सारं टाकून घेतलेले ट्रॅक्टरवाल्याकडून आणि दंड टाकायचे बाकी राहिलेले. तर हातासारखं म्हटलं आज घरी तर तुम्ही तेवढे दंड टाकून घ्या शेतातले. मला गवत वगैरे कापायचे, बांधाचं वगैरे असं थोडंसं फार, आणि गुरांची वैरण वगैरे असं कापेल मी पाठीमागं. मी इकडं तडूप शोधत होती गवतासाठी, पण मला तडूप काय भेटला नाही. कुठं ठेवलाय चौधरी साहेबांनी. अण्णा मळ्यात गेले की अण्णा घेऊन जातात, चौधरी साहेब कुठं आईच्या इकडे गेले चौधरी साहेब घेऊन जातात.
तर मंडळी आपण आलेलो आहोत शेतामध्ये आणि मी आता तुम्हाला माझं शेत दाखवते आज कुठून कसं सुरू होते आणि एंड कुठे आहे शेताचा माझ्या.
तर मग मला काय भेटलं नाही, मग मी आता चालली शेतामध्ये.
तर आपण इथून स्टार्ट झालेले, ही आहे कुकडीचा डावा कालवा, आम्ही त्याला कॅनल म्हणतो. तर ह्या कॅनलपासून माझ्या शेताला सुरुवात होती, म्हणजे हा कॅनलच माझ्या शेतामधूनच आहे. आणि इकडे कोपऱ्यात जे दिसतेत ना तिकडून तिकडे आमची वस्ती आहे. तर हे आहे आमचं पहिलं शेत, याला जे आम्ही म्हणतो पडक. तर पडकाचं रान आम्ही नवीनच काढले गेल्या वर्षी. आणि हे 2 नंबरचं शेत आहे. इकडे खालच्या बाजूला पडक आहे हे बघा, आणि इकडे 2 नंबरचं शेत माझं, म्हणजे हे पडक आहे. आणि इकडे हे बघा इथं वरती 2 नंबरचं शेत आहे. तर हे दुसरं तुकडं आमचं. आणि या तुकड्यामध्ये आम्ही उडीद केलेलं आहे ह्या वर्षी. तर मागच्या वर्षी ह्या शेतामध्ये ज्वारी होती, ज्वारीच्या आधी मका होती. हे पहिलं खालचं आहे ते पहिलं पडकाचं शेत आहे, ते नीट केलेलं, माळाचं होतं गुरांना चारायला ठेवलेलं, ते नीट केलेलं आहे आणि त्याच्यात मका केली आम्ही. आणि इकडे ह्या शेतामध्ये 2 नंबरच्या उडीद केलेलं आहे. तर घरापासून असं हे जवळच शेत आहे. आणि आता ह्याच्या वरच्या शेतामध्ये थोडंसं यावर्षी काम केले, म्हणजे हे बघा आता ही तुम्हाला दाखवते. इथं जिथं उभा राहिले ना मी आता, तर इथे झाडं तोडलेली आहेत आता ह्या शेतामध्ये, इथल्या 3 नंबरचं शेत हे. तर या शेतामध्ये इथं पण उडीदच केलेलं आहे आम्ही. आणि याच्या वरच्या बाजूचा जो कोपरा आहे ना, आता आपण सध्याला उभे खालच्या बाजूने, म्हणजे जिकडून घराकडून आले त्या बाजूला. आणि इथं हा शेंबाडा काढायचा होता आणि वरचा जो कोपरा दिसतोय ना त्या कोपऱ्यात झाडं होती भरपूर लिंबाची वगैरे, तर ती झाडं कापून काढलीत यावर्षी. आणि तुम्ही म्हणाला तर झाडं तोडायची नसतात, तर ती मध्ये शेतामध्ये होती, त्याच्यामुळे एवढा हा कोपरा पडून राहत होता, तर ती झाडं काढलेली आहेत. आता याच्या गिनीगोल्याच्या शेजारी आहे ना, हे विहिरीच्या खालचं पण रान इथं शिल्लक पडलेलं होतं, मग त्याच्यात आम्ही थोडंसं गिनीगोल लावलं, म्हणजे पाणी वगैरे साठायचं त्या शेतामध्ये. तर गिनीगोल गवत लावलेलं आहे आणि त्याच्याच बाजूला मी आता नारळाची झाडं लावणार आहे यावर्षी. तर हे जे गिनीगोल लावलेलं आहे ना, हे म्हणजे ज्या शेतामध्ये प्रॉपर विहीर आहे ते आमचं चौथं तुकडं, म्हणजे चौथं शेत आहे ते माझं. आणि माझ्या शेताच्यामध्ये जे कॅनेलपासून चालू झालं ना शेत, शेवटच्या टोकापर्यंत काही कुणाचा एक बांधही नाही. माझ्या शेतामध्ये उतरायचं कॅनेलवरून आणि सरळ शेवटच्या बांधापर्यंत जाता येतं. तर ह्या विहिरीच्या शेजारी आम्ही केलेली बघा मका. आणि थोडंसं म्हणजे या विहिरीच्या शेजारच्या शेतामध्ये आता बरंच काय काय झाले. त्या शेतामध्ये मका पण झाली गुरांसाठी आणि मिरची पण लावणारे काय 2-3 वाफे आणि कडवळ पण केलेले गुरांसाठी खायला आणि गिनीगोल गवत पण केलेले. आणि हे झाड बघताय का तुम्ही, हे झाड आहे ना, हे तोडायचे. आमच्याकडे म्हणतात, मला या झाडाचं नाव नाही माहिती, पण कोण कोण बोललं की हे झाड शेतात नसावं. तर 2 दिवस झालं म्हणते कुऱ्हाड घेऊन येईल, पण कुऱ्हाड काय घेऊन यायची लक्षात राही नाही. शेतात झाड बघितल्यावर लक्षात येते. आणि हे आता बघा, हे लास्ट आणि बेस्ट, हे खूप मोठं तुकडे आणि हे शेवटचं शेत आहे माझं. त्या टोकापर्यंत जिकडं तुम्हाला बांध दिसतोय ना तिथपर्यंत हे शेत आहे. आणि ह्याच्यात पूर्ण मका केली, विहिरीजवळच्या शेतामध्ये पण ह्या शेतामध्ये पण. तर इथली पिकासाठी मका केली, विहिरीजवळच्या शेतातली मुरघासासाठी मका केलेली. म्हणजे गुरांचं पण नियोजन थोडं डोक्यात ठेवून केलेलं आहे आम्ही.
आणि काल दिवस आमचा ह्या पेरणीतच गेलेला आहे. कालचा दिवस 2-3 दिवस मला सड वेचायला गेले आणि मग ते सड कोपऱ्यावर टाकले होते. सड म्हणजे तुरीच्या काटक्या बरं का, तर त्या कोपऱ्यावर टाकल्या होत्या. मग ते बांधावरचं चगळच होता, जाळायचं, तुरीच्या काटक्या वगैरे न लागणाऱ्या जाळून टाकायच्या, पेरायचं, असं बरंच काही काम होतं काल दिवसभर. चौधरी साहेब घरी राहिले होते, पण ते जाणं झालं नाही करमाळ्याला, राहिले दुसऱ्याच कामासाठी, पण पेरून निघलं. पेरून निघणं पण महत्त्वाचं होतं. असो, मी चौधरी साहेबांना शोधत शोधत आली. चौधरी साहेब दंड काढायसाठी आलेले आहेत काल पेरलेल्या शेतामध्ये, मला दिसले नाहीत. आणि इथं आल्यावर मला आता दिसले की ते कडवळ्याच्या खालच्या कोपऱ्याला उभे आहेत तिकडं. आणि इथल्या पण शेतामध्ये आता ही पेरणी झाली काल परवा, म्हणजे हे विहिरीजवळचं पेरलेलं ते उगवून आलेले, त्याला जवळजवळ एक आठवडा होत आला. उडीद आणि मका पेरलेली त्या 2-3 तुकड्यांमध्ये, फक्त हे वरचं शेत राहिलं होतं तुरीचं, त्याच्यातले सड वेचायचे होते म्हणून ते राहिलं होतं. आणि पाण्याची बाटली घेऊन जाते आता, ते वर पाण्याची बाटली ठेवली आणि ते खाली गेले, दंड वडत वडत गेले असतील. कडं कोपऱ्याने ट्रॅक्टर चालला ना की जुना दंड होता तो मोडून गेलाय. मग बोलले घरी आहे तोपर्यंत दंड, म्हणजे पाण्याचा पाट जो असतो ना छोटासा, पाण्याच्या टीपासून शेतामध्ये जाणारं पाणी, ते त्याला दंड म्हणतात. तर तो दंड वडत वडत खाली गेलेले चौधरी साहेब. पाणी पण घेऊन जाते आणि विहिरीच्या बाजूलाच मला गवत वगैरे कापायचे, असं थोडीशी कामं आहेत. तर चला तर आपण चौधरी साहेबांना पण भेटू आणि गवत पण कापून घेऊया. सरक शेर सरक ना, कुठून कुठून फिरून येतो काय माहिती, जवळ येऊन मिठ्या मारतो. आणि मंडळी चौधरी साहेब गेले तुरीच्या रानात वर, काल पेरलेल्या रानात दंड पाडायला गेलेत. खूप हवा सुटली खूप, आणि खूप मस्त वाटतंय. मला सांगितलंय कडवळ काप, गवत काप. तर चला आता कडवळ आणि गवत कापून घ्यायचंय आपल्याला. मोबाईलला चार्जिंग नाही, इथं चार्जिंगला लावून ठेवते, पॉवर बँक आणलाय सोबत, आणि गवत कापून घेते. चला तर मग. तर मंडळी ही आहे मी आज दाखवलेली तुम्हाला माझी पूर्ण शेती. आणि घराच्या समोर पण मळा आहे बरं का आमचा, तिथं पण एकरभर शेती आहे घराच्या समोर. आणि तुम्हाला गंमत दाखवते बघा ही बेवड्यांची करामत. तर आजूबाजूला सगळे बेवडेच आहेत बरं का, लय काय गुणगान गाण्यासारखी वस्ती नाही आहे. शेतकरी असले म्हणून काय झालं, पण पद्धतीत राहावं. या आमच्या वस्तीसारखी कुठं वस्तीच नसेल, सगळे बेवडेच आहेत. प्यायची तर तुमच्या घरांनी प्या ना, कशाला आपल्या आपण दारू प्यायची आणि लोकांच्या शेतांमध्ये. तुम्हाला काय सांगायचं, मी सड वेचताना एवढ्या दारूच्या बाटल्या जमा करून फेकल्यात, त्या दाखवल्या जर असत्या ना तर असं वाटलं असतं की मीच ते दारूचं दुकान बिकान टाकलंय का काय तिथं, अशा बाटल्या जमा झाल्या होत्या सगळ्या. तर त्या जागोजाग जागोजाग प्लास्टिकच्या असल्यामुळे पेटवल्यात, काही काचेच्या पण होत्या, पेटवून दिलं की ते फुटल्या. तर असो, लोकांना नावं ठेवण्यापेक्षा काय, आमच्या घरात पण तेच आहे. आमचे चौधरी साहेब नाहीत पीत, पण आमच्या अण्णांना रोज लागते. तर त्या अण्णांच्या पिण्यामुळेच हा डिसिजन घ्यावा लागला आम्हाला गावी येऊन राहण्याचा. खरं तर नको वाटत होतं सुरुवातीला, मी खूप त्रास दिला चौधरी साहेबांना. मला वाटायचं की मुलांना मुंबईमध्ये सोडून असं परक्या ठिकाणी मुलं सोडायची आणि आपण गावी जाऊन राहायचं शेती करण्यासाठी. मी बोलत होते अण्णांना मुंबईला घेऊन या, तर त्यांच्या पिण्याच्या सवयीमुळं चौधरी साहेब बोलले नको, आपणच गावाला राहायला जाणं बरोबर आहे. आणि आता बरोबर वाटतं की बेवड्या माणसाच्या संसाराचं काहीच खरं नसतं हो. कुठंच बेवडा नसावा, पृथ्वीवरच कुठं बेवडा नसावा. मला तर असं वाटतं कधी कधी ना बेवड्यांना उचलावं, एक ट्रक भरावा आणि तिकडे लांब साऊथ आफ्रिकेला नेऊन सोडावं, की त्यांना त्यांची भाषा कळायला नको आणि बाहेरच्या माणसांना यांची भाषा कळायला नको. एवढा मला वैताग आला बेवड्यांचा. पिणार आपल्या शेतांमध्ये, घाण करणार लोकांच्या शेतांमध्ये. खरं तर असो, प्रत्येक ठिकाणी हेच आहे, भावकी बाराचीच असती म्हणा. आणि भावकीला बघून असं वाटतं की चौधरी साहेबांचा निर्णय बरोबरच होता, आम्ही गावाला राहायला येऊन चूक केलेली नाही आहे. तर ही अशी माझी सुंदर शेती आहे आणि माझं सुंदर जीवन आहे, निर्व्यसनी नवरा आहे आणि एवढी गुणवान मुलं आहेत. तर अजून काय पाहिजे माणसाला? खूप समाधानी आहे मी. आणि
तर एवढंच कापलंय कडवळ. काय आले आले चौधरी साहेब तिकडून बोलवत होते. एवढं कापलंय असं काय म्हणतात बघूया, पटकन जाऊ.
परत परत वाढलं लगेच.
पलीकडनं लिंबापासून टाकलाय दंड.
हा, ते नेला तिकडे खाली असं तिकडे तिकडे नेला. कडवळाला इकडे सोडायचं, इकडे सुकलं सगळं कडवळ.
जळायला लागले इकडं.
पाणी सोडावं लागलं.
किती सारं पडते ह्यात, दोनच पडते हाय का नाही?
दोनच पडते, दोन ते, हा दोनच पडते आणि त्यात मी जाताना घेतला असं वडून आणि
जवळ आहे का हिथनं तिथवर दाताळाने वडत न्यायचं.
वडून दुपार वडून घेऊन मी म्हणलं नुसतं परत मिरच्या बी फेकायचं आणि परत जाता आणि रेगा वाढायच्या. होतं लगेच आणि सोडले.
तर त्या कडेने पाणी पाच जनावर.
कडनी चालली, कडनीचे उगवतय ना अजून, म्हणून म्हणते ते कडनी जा कडनी. तर मी फक्त शेंगाचं गटुडं घेऊन चालली. ह्या शेंगा दिलेल्या आहेत आमच्या भावकीतल्या एक जणीने, त्यांच्या शेंगा काढायच्या चालू आहेत तिकडं. चौधरी साहेब गेले होते तिकडं, चौधरी साहेबांना बोलल्या घेऊन जा शेंगा खायला, आणि ते नको बोलत होते. ते बोलले बाबा माझं बी दंड वाढायला आलतो, मला माहित नव्हतं तुम्ही शेंगा काढताय म्हणून, पण आलो इकडं म्हणून शेंगा खायला आलो मी. तर तिने बांधून दिल्या हे शेंगा. खरं तर आम्हाला दोघांना पण असं आवडत नाही कुणाच्यातलं काय घेऊन यायला. आम्ही कधी घेत नाही कुणाचं काय, कधीच कशाला हात लावत नाही कुणाच्या. काय करायचे, आपल्याला देवान दिले ते भरपूर आहे, आणि कशाला लोकांची आशा करायची. तर चालली शेंगाचं गटुडं घेऊन मी, आणि चौधरी साहेब येणार आहेत कडवाळ घेऊन आणि गिनीगोल गवत घेऊन. तर मला बोलले, मी गिनीगोल कापलं नाही कारण गिनीगोलाचं कुसले चावते अंगाला. मी त्यांना म्हणलं मी शर्ट नाही आणले, मी नाही कापणार. मग ते कापतायत आता, मी कडवाळ कापून ठेवले. तर जरा वारं शांत झालं नाही, इथून डोक्यावर न्यायला लागते ना कॅनेलपर्यंत, आणि मग वाऱ्याने चालता येत नाही, म्हणून मग वारं शांत झालं ना थोडं की घेऊन येतील. आता झाले बघा कमी वारं. कॅनेलपर्यंत नेलं ना की कॅनेलला गाडी येतेच आहे. तसं तर गाडी इथपर्यंत आणता येते शेतात, पण काय झालंय आता आताच पेरलेले, अजून नीट उगवलं नाही काय नाही. जरा रान निबार झालं का नाही एखादा पाऊस पडून की मग गाडी रवणार नाही ना त्याच्यात. आता माती सगळी मोकळी, मग चाक जागेवर फिरणार ना, म्हणून गाडी आणता येत नाही वर सध्याला. एखादा पाऊस पडून जाऊन येऊन जाऊन येऊन असं साईडनी निबार झालं ना मोटरसायकल जायसारखं की मग आणतील गाडी रानात. तर चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र. शेरू कुठे गेला? शेडू, शेडू शेठ, चला.